धक्कादायक बातमी पुण्यातून. पुण्यात पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवला. शिलाई मशीनच्या कात्रीनं पत्नीची हत्या करण्यात आली. मुलासमोरच पतीकडून या पत्नीची हत्या करण्यात आली. पुण्याच्या खराडीमधील ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये ही धक्कादायक घटना घडली आणि या घटनेनं आता पुणे शहर हादरल्याचं पाहायला मिळतंय. शिलाई मशीनच्या कात्रीनं पत्नीची हत्या करण्यात आली आहे. तर मुलासमोरच या पतीनं या पत्नीची हत्या केली आहे आणि हत्या केल्यानंतर या पतीनं व्हिडिओ बनवला. तर या संदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवला, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, खरं तर प्रत्येकाचं हृदय जे आहे ते पिळवटून निघेल अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो धक्कादायक व्हिडिओ समोर आला आणि ही घटना किती गांभीर्याने घेतली पाहिजे, किती गंभीर आहे हे पाहायला मिळालं. अडतीस वर्ष असणारा हा पती, या पतीने त्याच्या अठ्ठावीस वर्ष पत्नीची कात्रीने म्हणजे शिलाई मशीनच्या जवळ असणाऱ्या कात्रीने गळ्यावरती वार करून खून केला आणि त्यानंतर साधारणतः साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ इतर मीडियांवरती जे आहे ते पोस्ट केला आणि स्वतः पुण्यातील याच खराडी पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो सकाळी आठच्या सुमारास हजर राहिला आणि त्यानंतर जी आहे ती सगळी प्रक्रिया करण्यात आली. खरं तर या पतीचं नाव जर आपण पाहिलं तर आरोपी शिवदास तुकाराम गीते जो की अडतीस वर्षाचा आहे आणि याबाबतची फिर्याद जी आहे त्या त्याच्या पत्नी म्हणजे ज्योतीच्या बहिणीने जी आहे ती याबाबतची फिर्याद चंदननगर पोलीस स्टेशन म्हणजेच खराडी पोलीस स्टेशनमध्ये जी आहे ती दिलेली पाहायला मिळत आहेत. आणि हे सगळे जण जे कशामुळे घडलं, का घडलं याचा जर आपण अधिकचा माहिती घेतली तर समजलं की या दोघांमध्ये वाद होत होते. तो पती चारित्र्याचा संशय जो आहे तो पत्नीवरती घेत होता, तर दुसरीकडे त्या पतीने जो आहे तो अभ्यास करावा, कोर्टाच्या स्टेनोची परीक्षा त्यांनी द्यावी अशा प्रकारचं मत त्या पत्नीचं होतं आणि तरी देखील ते न झाल्यामुळे या सगळा खून पतीने जो आहे तो केलेला पाहायला मिळाला. आणि याच खराडीच्या पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो सकाळी आठच्या सुमारास हजर देखील राहिलेला पाहायला मिळाला. सकाळी आठच्या सुमारास या ठिकाणी आला आणि त्यानंतर त्याने मी खून केला आहे माझ्या पत्नीचा अशा प्रकारची बतावणी या पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्याने केली आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो उघडकीस आला. काल सकाळी या ठिकाणी आल्यानंतर त्याला काही वेळानंतर मेडिकलसाठी घेऊन गेले, त्यानंतर कोर्टामध्ये देखील हजर केलं गेलं आणि आता जो आहे त्याची रवानगी ही कैद असल्यामुळे त्याला पोलीस कोठडी दिल्यामुळे तो सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत आणि पोलीस जे आहेत ते अधिकचा तपास करतायत. परंतु प्रत्येकाचं हृदय जे आहे ते पिळवटून टाकेल अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो आज सकाळी समोर आला आणि हा सगळा व्हिडिओ समोर आल्यानंतर हे प्रकरण किती गांभीर्याने घेतलं पाहिजे, हे प्रकरण किती गंभीर आहे आणि माणसांची वृत्ती किती विकृत बनत चाललेली आहे याचं उदाहरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर पाहिलं तर या पोलीस स्टेशनमध्ये सध्या हे सगळे कर्मचारी आहेत आणि सिनियर सर देखील आहेत आणि त्यांची सध्या बैठक सुरू आहे, मीटिंग चालू आहे. कारण का जो व्हिडिओ समोर आला त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय प्रतिक्रिया देखील जे आहेत त्या समोर येऊ लागल्या. अनेक राजकारण्यांनी जे आहे ते या सगळ्यावरती संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. परंतु सध्याच्या घडीला हे सगळं प्रकरण जे आहे ते नेमकं का घडलं, कशामुळे घडलं आणि तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाल्यानंतर जी काही प्रतिक्रिया समाज माध्यमांमध्ये उमटते आणि मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याची वाढती गुन्हेगारी पाहिली जाते आणि त्यातच असे घरगुती वादातून.
नक्कीच नक्कीच खरं तर रोहन, आपण पाहायला गेलं तर या घटनेनंतर पुन्हा एकदा पुण्याची गुन्हेगारी वाढताना दिसून येते. त्यावरती आता पुणे प्रशासन कशा पद्धतीनं कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.